डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सव निमित्त विविध कार्यक्रम होत आहेत. आज ह्या कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे. मंडळाच्या वतीनं अतिशय चांगल्या प्रकारे आयोजन करून मनोरंजनाचा कार्यक्रम हा आपल्यासाठी ठेवलेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याचं हे केलं, कृपया सर्व पब्लिक, सर्व प्रेक्षक हे कायद्याला राहून कुठल्याही प्रकारचं कार्यक्रमाला गालबोट लागेल असं कोणीही कृत्य करणार नाही. आणि एक सूचना, आपण सर्व सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये आहात. सध्या लोकसभा निवडणूक 2024ची आदर्श आचारसंहिता चालू आहे. कृपया असं कोणताही प्रकार आपल्याकडून घडून आपली लोकसभा जेलमध्ये जाईल, कृपया असं वर्तन कुणीही करू नका. कार्यक्रमाचा आस्वाद जागेवरती घ्या. कुणी गडगड गोंधळ केल्यास तो कायदेशीर कारवाईस प्राप्त राहील, त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कृपया पोलीस प्रशासनाच्या वतीने आपल्याला सूचना आहे, आपण सर्व सूचनाचे पालन करा. कार्यक्रम शांततेत कसा पडेल यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. कोणी त्याच्यामध्ये कुचराई अगर निर्णय केली तर कायदेशीर कारवाई प्राप्त राहील. धन्यवाद.